एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुलं व्यास मुंबईत आज भाजपा कार्यालयात झालेल्या भव्य सोहळ्यात मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते व मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सुनीता भांगरे व दिलीप भांगरे यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला हा प्रवेश वैभवराव पिचड यांच्या पुढाकाराने आणि मार्गदर्शनाखाली झाला आहे या प्रवेशानंतर अकोले तालुक्यातील राजकीय समीकरणामध्ये नव्या घडामोडींना वेग येणार असा अंदाज व्यक्त केला जात आहे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती माननीय रवींद्र चव्हाणजी वैभव दादा पिचड या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महत्वपूर्ण पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो सुरुवातीला श्रीमती सुनीता अशोकराव भांगरे आणि दिलीप यशवंतराव भांगरे यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावीचं आदरणीय सुनीता ताई आणि दिलीपरावजी भांगरे दिलीपराव भांगरे हे अकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव आहेत अकोले पंचायत समिती माजी सदस्य सुनीता ताई या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्ष आहेत अध्यक्ष आदिवासी विकास प्रकल्प समिती राजूर सदस्य जिल्हा परिषद्या देखील होत्या उपाध्यक्ष आदिवासी प्रदेश आघाडी कार्य समिती असं विविध पदावर काम केलेलं आहे आणि दिलीपराव भांगरे हे लक्ष्मणराव पोकळे सरपंच घाटसघर यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर लक्ष्मणराव पोकळे एकनाथराव सारुते सरपंच कोलवटे अनिता खाडे एकनाथरावजी यावर बाळासाहेब जडे दोनदा पदमेरे सुमनबाई सुमनबाई खाडे माजी सरपंच आहेत भंडार हनुमंता बुळे संजय मधुकर बांडे नंदिनीताई पथवे या सर्व मान्यवरांचा आदरणीय रवीच्या उपस्थितीत प्रवेश होतोय ही आधी खूप मोठी आहे आधी आपण पूर्ण नावं घेतो त्यांनी जाग्यावरच बसायचं आहे प्रमुख कार्यकर्त्यांचा आदरणीय रवी नेतृत्वामध्ये आपले मंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि वैभवदादा पिसड यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय एक ग्रुप फोटोसाठी सर्व कार्यकर्त्यांनी उभं राहायचं आहे पुढे या ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी पुढे या ग्रुप फोटो साठी जवळपास पन्नास कार्यकर्त्यांची यादी आहे ती यादी मी नंतर वाचून दाखवतो त्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा पुढे प्रवेश झाला असं घोषित होईल भारत माता की मोबाईल मोबाईल थोडं बसून घ्या मोबाईल मोबाईल वाल्यांनी कृपया भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा खूप खूप धन्यवाद आज अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार यशवंतराव बांगरे यांचे चिरंजीव आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारे सर्व त्यांचे सहकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे दिलीपराव भांगरेजी आणि सुनीताताई बांगरेजी या सर्वांनी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी त्याचबरोबर आदरणीय व्ही के पाटीलजी आदरणीय पिचारसाहेब या सगळे मंडळी की जे सातत्याने समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीने सबका साथ सबका विकास या माध्यमातून एक चांगलं काम हे पूर्णच्या पूर्ण त्या भागामध्ये करत आहेत आणि त्या सर्वांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे मी आपण सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भाजपामध्ये प्रवेश केला आहे आपल्या कुठेही विश्वासाला जाऊ दिला जाणार नाही हे मी आपण सर्वांना आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वजण आला आहात त्याबद्दल मी पुन्हा आपलं खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भाऊ जवळपास पन्नास कार्यकर्ते मी त्यांचं नाव घेतो त्यांनी जाग्यावरच बसायचे त्यांचा पक्षप्रवेश झाला असं घोषित होईल हनुमंता बुळे संजयजी बांडे नंदिनीताई पथवे उषाताई पारधी गौरवजी देशमुख एकनाथजी गांगड इंदुताई घाणे गोगा पद्मेरे यांचा प्रवेश आपण जाग्यावरच बसायचा आपला प्रवेश झालाय पांडुरंग उघडे शांताराम उगडेजी जयश्रीताई देशमुख भास्करजी खाडे कुंडलिकजी खाडे च रामचंद्र घारे सौ धनश्रीताई झडे सीमाताई सगभूर देवरामजी मधे राजेंद्रजी मधे बापूजी खाडे अर्जुनजी खोडगे कुशाबाजी पोपळे अनिलजी सोनोने मिलिनजी सोनोने सचिनजी शहा अजित भांगरे हिराबाई मधे लता मेमाने कविता मध्ये सीमाताई सग सक... सगभोर योगिताई पद्मिरे किशोरी ताई बागडे घाटगरताई शिल्पाताई लोह लोहा लोहगावकरताई सुमनजी भांगरे झुबराबाई गिजडे चांगुना भागरे देवका भांगरे निर्मलाताई भांगरे चंद्रकला ताई भांगरे राहीबाई भांगरे या आणि मनसेचे योगेश कोंडार यांना विनंती की त्यांनी व्यासपीठार यावं हे मनसेचे तालुका संघटक होते आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात योगजी कोंडार यांचं स्वागत करावं अशी विनंती रवी भाऊंना करतो मान्य आपल्या सर्वांचे नेते आणि प्रदेश भारतीय जनता पक्षाचे आपले अध्यक्ष मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब आपले माजी आमदार सन्मान्य वैभवरावजी पिसळ आपले महामंत्री जिल्ह्याचे सरचिटणीस मान्य सीताराम पाटील ज्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे ते आपल्या अकोला तालुक्याच्या कन्या आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सुनीताई भांगरे आपल्या तालुक्याचे पहिले आमदार यशवंतराव भांगरे यांचे चिरंजीव मान्य दिलीपराव आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांनी जो आज पक्ष प्रवेश केलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी मान्य प्रदेशाध्यक्ष महोदयांना आश्वासित करू इच्छितो की आम्ही सगळ्यांनी वैभवराव सुनीलताई दिलीपराव बाकी आमचे सीताराम पाटील असा असंख्य कार्यकर्ते आहेत आपला तालुका जो आहे हा शतप्रतिशत आपल्याला आपल्या भाजप भाजप युक्त करण्यासंदर्भात आम्ही संकल्प करूया आम्ही करू आणि आपल्याला तशा पद्धतीने खात्री आज देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आपलं सर आपण वेळ दिल्याबद्दल आपलं सर्वांचं म आपलं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो आज बरोबर आजच्या या भारतीय जनता पक्षामध्ये सुनीतादाई भांगरे तथा या ठिकाणी दिलीपराव भांगरे यांचा प्रवेशाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित असलेले प्रदेशाध्यक्ष साहेब मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब आणि खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत खऱ्या अर्थाने हा प्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडला हा पार पडत असताना साहेबांनी आम्ही म्हणजे विखे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलेलंच आहेत आम्ही देखील या ठिकाणी सर्वजण आश्वासित करतो का या जिल्हा परिषदेच्या सहाच्या सहा जागा एक आपली पठारातली जागा अशा सात जागा जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या बारा गण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष निवडून आणू हेच या निमित्ताने आपल्याला आश्वासित करू इच्छितो साहेब आणि नक्कीच आपला हा तालुका या ठिकाणी भाजपमय होईल पूर्ण या ठिकाणी आपल्या पक्षाची पताका गावखेड्यापर्यंत खऱ्या अर्थाने जाईल आणि त्याच्यानंतर होणाऱ्या ज्या काही ग्रामपंचायती असतील ह्या देखील पुढच्या भविष्यातल्या शंभर टक्के या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आलेल्या आपल्याला दाखवून देऊ हेच आजच्या निमित्ताने सांगतो साहेब आपण खऱ्या अर्थाने वेळात वेळ काढला आणि खऱ्या अर्थाने आमचा प्रवेशाचा एक वाजताचा वेळ होता परंतु साहेब आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी थांबलात नक्की खऱ्या अर्थाने आपले तितके आभार कमीच आहेत आदरणीय संदर्भात जातीने लक्ष देतात आणि जातीने लक्ष देऊन खऱ्या अर्थाने हा प्रवेश घडून आणला त्यांचे देखील खऱ्या अर्थाने मी आभार व्यक्त करतो सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेत पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो स्वागत करतो भविष्य या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची आपल्याला या ठिकाणी पूर्ण तालुका भारतीय जनता पक्ष काय करायचा आहे त्या दृष्टिकोनातून आता शेवटची आपल्याला या ठिकाणी घोषणा द्यायची आहे भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद सर खूप खूप धन्यवाद यानंतर उल्हासनगर येथील कार्यकर्त्यांचा प्रवेश आहे अहमदनगर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार सर्वांचे धन्यवाद राजेशजी वदरिया आणि प्रशांतजी पाटील यांनी व्यासपीठावर यायचं आहे उल्हासनगर येथील कार्यकर्ते थांबतील बाकी नगर, नगर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार धन्यवाद हो उल्हासनगर येथील कार्यकर्त्यांचा प्रवेश होईल इल... अकोला तालुक्याचे सगळ्या महिला बंधू भगिनी समोर उभे राहा अकोला एक मिनिट अकोला जरा अकोला आमच्या महिला भगिनी आहे पहिल्या महिला या या सगळ्या महिला बघिणी या इकडे या बाजूला या बाजूला उजा हाताल या काय उजा हाताल या तुम्ही इकडे तुम्ही या बाजूला बाजूला ना प्लीज अरे फक्त महिलांचा फोटो आहे तुम्ही बाजूला दोन मिनटं जरा जोड महिला महिला पहिला मैला उभे दे नंतर तुम्हाला बोलवतो तुम्ही इकडे आता इकडे या बाजूला आता या बाजूला ह्या बाजूला ना पुरुष मंडळी या पुढे आता पुरुष मंडळी पुढे कार्यकर्ते या पुरुष मंडळी पुढे या महिला वा अकोला तर अकोला पुरुष कार्यकर्त्यांनी पुढे या बरे लवकर या मंडळी भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा बरे धन्यवाद सगळे सगळ्यांचे आभार सगळ्यांचे आभार यानंतर उल्हासनगर येथील कार्यकर्ते सभागृहामध्ये थांबतील सर्व अकोले आणि अहिल्यानगर येथील कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद आपले उल्हासनगरचे जिल्हाध्यक्ष राजेशजी यांनी व्यासपीठावर आहे प्रशांत पाटील यांनी व्यासपीठावर यायचंय उल्हासनगर येथील कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होईल बाकी सर्व अहिल्यानगरच्या कार्यकर्त्यांचा अकोलेंच्या कार्यकर्त्यांचं मनापासून धन्यवाद आपण या कार्यक्रमात आला त्याबद्दल आपले मी मनापासून आभार मानतो आदरणीय सगळ्या अकोला तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सगळ्या हॉलच्या बाहेर जमायचंय माहिती तर मग बाकी पुढचे मी सांगतो पुढे काय करायचं अकोल्याचे सगळे हॉलच्या बाहेर ऑफिसच्या बाहेर जमा एकत्र सुनील घेऊन बसते अकोल्याचे सगळे कार्यकर्ते हॉलच्या बाहेर थांबतील आदरणीय विखे पाटील साहेब तुम्हाला काही सूचना देणार आहेत त्यांनी आपण सर्वांनी हॉलच्या बाहेर थांबायचं आहे यानंतर उल्हासनगर येथील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होईल कुलविंदर सिंग उल्हासनगर उभाटा शहर प्रमुख म्हणून कार्यकर्ते होते कुलविंदर सिंग जी बैस यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत इंदर गोपलानी परिवहन समितीचे सदस्य आहेत त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत सुनीलजी विलासजी पवार यांचंही देखील जनता पार्टीमध्ये दे स्वागत उल्हासनगरमधील हे कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत कुलदीर कुलविंदर सिंगजी बैस हे उल्हासनगर उवाटाचे शहर प्रमुख म्हणून कार्यरत होते आदरणीय रविभावन रविभाऊनच्या नेतृत्वामध्ये या कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश होतोय ग्रुप फोटो साठी उल्हासनगरचे सर्व कार्यकर्ते ग्रुप फोटो साठी उभे राहतील भारतीय जनता पार्टीचा अरे भारत अरे वंदे कराडमधील काही कार्यकर्त्यांचा प्रवेश बाकी आहे ते कार्यकर्ते आता इथे उपस्थित आहेत त्यांनी व्यासपीठावर यायचंय विष्णू गायकवाड तुकाराम निकम पोपटराव निकम उल्हासनगरचे कार्यकर्ते खाली जातील धन्यवाद उल्हासनगरच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार किसनराव निकम धानाजी कदम रमजान मुलानी राजेंद्र पवार या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर आहे आमदार मनोज दादा आलेत का हा मनोज दादा पुढे या उल्हासनगरच्या सर्व कार्यकर्त्यांचे धन्यवाद उल्हासनगरच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद आणखी प्रवेश बाकी आहे धन्यवाद यानंतर कराड उत्तर कराड उत्तरमधील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आपल्या काही बाकी होता आमदार मनोज दादा घोरपडे यांच्या नेतृत्वामध्ये सर्व उल्हासनगरच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद थँक्यू सो मच यानंतर कराड उत्तर येथील कार्यकर्त्यांचा मनोज दादांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश होतोय विष्णू गायकवाड विष्णूजी गायकवाड ना उल्हासनगरच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद उल्हासनगरच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद धन्यवाद यानंतर कराड उत्तर चला धन्यवाद उल्हासनगरच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार यानंतर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा विष्णूजी गायकवाड तुकारामजी निकम पोपटरावजी निकम पाटील किसनरावजी निकम धनाजी कदम रमजान मुलानीजी आणि राजेंद्र पवार मनोज दादा आणि रविदादांच्या नेतृत्वामध्ये कराड उत्तर विधानसभेच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय सकाळी कराड उत्तरच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला होता या उर्वरित सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत एक ग्रुप फोटो साठी कराड उत्तर सगळ्यांनी कराड उत्तरच्या कार्यकर्त्यांनी ग्रुप फोटोसाठी उभं राहा बोल भारत माता की भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार विष्णू गायकवाड आंबेरगावचे सरपंच आहेत महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम